नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी उपवासाची चटपटीत बटाटा भाजी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आले. तर चला तर मग मंडळी, आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 3 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. तर आता आपण याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे जास्त बारीकही नाही करायचे. तर इथे मी बटाट्याचे तुकडे करून घेतलेत. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजले तरच त्याची चव खूपच छान लागते खाताना. तर ही रेसिपी तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाले ते. तर मी शेंगदाणे भाजलेत, काढून घेतलेत बाजूला. तर आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. त्याचबरोबर 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर आता मिरची आपल्याला चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. तर मिरची चांगली परतून झाली की आता यामध्ये आपल्याला आपण जे चिरून घेतलेले बटाटे होते ते घालणार आहोत. आणि हे आता चांगलं मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं आपल्याला बटाटे चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझ्याकडून अजून कोणती रेसिपी उपवासाची हवी असेल किंवा दुसऱ्या कोणत्या रेसिपी हवे असतील तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्या रेसिपी नक्की दाखवेन. तर इथे बटाटे आपले चांगले परतून झालेत. आता यामध्ये आपण सेंधा नमक घालणार आहोत. तुम्ही जे कोणतं उपवासासाठी मीठ वापरता ते तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर 1/4 चमचा मी इथे काळी मिरी पूड घेतले, यामुळे चव खूपच म्हणजे खूपच छान येते. त्याचबरोबर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि हेही आता आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण याला एक चांगली वाफ काढून घेऊया झाकण लावून. तर इथे मी चांगली वाफ काढून घेतले, तुम्ही बघू शकताय खूपच मस्त अशी आपली बटाटा भाजी दिसते. तर आता यामध्ये शेवटी आपल्याला एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. लिंबाच्या रसामुळे आपल्या भाजीला चटपटीपणा येणार आहे आणि तुम्ही कोथिंबीर खात असेल उपवासामध्ये तरच घाला, नाहीतर नाही घातली तरीही चालेल.
तर हेही मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करूया. तर इथे आपली उपवासाची चटपटीत अशी बटाटा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी दह्यासोबतही खाऊ शकता किंवा अशीच जरी खाल्ली तरीही त्याची चव अफलातून लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.